जमीन जागेच्या वादावरून कुटुंबातील सदस्यांना लाकडी दांडे आणि लोखंडी रॉडनं मारहाण केली. ही घटना मुंबई गोवा महामार्गानजीक पिंगुळी धुरी टेमनगर इथं घडली. या घटनेमध्ये चौघे जण जखमी झालेत. पती पत्नी आणि त्यांच्या दोन मुलांचा यात समावेश आहे. जखमींवर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले. जमीन जागेच्या वादावरून अक्षय जडिये याच्या सांगण्यावरून त्याचे गडग्याचे काम करणारा गवंडी कामगार, त्याच्यासोबतचा दाढी असलेला गोल चेहरा असलेला व्यक्ती आणि अनोळखी काही जणांनी लाकडी दांडे आणि लोखंडी रॉडनं आपल्याला मारहाण करून दुखापत केली. त्यानंतर रस्त्यावरून चार ते पाच अनोळखी व्यक्ती धावत आल्या. त्यांच्या हातात लोखंडी रॉड, लाकडी दांडे होते. सर्वांनी अचानक विजय चव्हाण आणि त्यांच्या पत्नीला लाकडी दांड्यानं मारहाण करायला, शिवीगाळ करायला सुरुवात केली. त्यात चव्हाण यांच्या पाठीला मुकामार लागला. तसेच पत्नी मंगल यांच्या डोक्याला जखम होऊन रक्तस्राव झाला. या दोघांना होत असलेली मारहाण पाहून चव्हाण यांचा मुलगा आणि मुलगी आपल्या आई वडिलांना सोडवण्यासाठी आले. त्या दोघा मुलांनाही मारहाण करण्यात आली. यात मुलगी वैशाली हिचा डावा हात मनगटामध्ये फ्रॅक्चर झालाय. तसेच मुलगा विशाल यालाही किरकोळ दुखापत झाली आहे. या घटनेनंतर त्या सर्वांनी त्यांच्या तावडीतून आपली सुटका करून घेत घरात पळाले.
नमस्कार, मी विजय चव्हाण, राहणार पिंगुळी, धुरी टेमनगर. माझ्या इथे इथे प्रकार झालेल्याच्याबद्दल मी बातमी देतो आहे की मी इथे घर बांधलं. म्हणजे घर बांधताना मी जागा घेतलेली आहे. एक गुंठा मला घरकुल यादीमध्ये घर मंजूर झालेलं आहे. त्याच्यात मी घर बांधण्यासाठी एक गुंठा जागा घेतली. ते ती जागा पेट्रोल पंपामध्ये बाणावलीकर डॉक्टरांचा पेट्रोल पंप होता, तिथे ती जागा गेली. त्या कारणाने त्यांनी मला त्यांच्यामार्फत दुसरी जागा तुला एक बाजूची घे म्हणून इथे मला बाजूला जागा दिली त्यांची आणि मी तिथे घर बांधलं. घर बांधून वगैरे मी इथे राहिलो आहे. आत आता त्यांच्यानी तो प्लॉट याला अक्षय जडिये म्हणून यांना दिला. आता त्यांच्यानी माझी जागा वाट येणे जाण्याची सगळी वाट वगैरे सगळी अडवली. मग त्या अडवून आता मला इथे दादागिरी करतात, ते इथे राहायचं नाही, घरात इथे घर पण तुमचं दिसलं नाही पाहिजे, माझ्या जमिनीत घर आहे. मी बाणावलीकर डॉक्टरांना खूप वेळा मी त्यांच्याजवळ गेलो. मी त्यांना सांगितलं, मला तुम्ही जमीन दिली त्याची मला काहीतरी लेखी पत्र कागदपत्र द्या. दहा बारा वेळा मी त्यांच्याजवळ जाऊन मागितली, त्यांच्याने काही लेखी कागदपत्र दिली नाही. आणि आता अक्षय जडेंना ती जागा विकली. आता ते माझ्याबरोबर दादागिरी करतात. मी ह्या जमिनीचे कागदपत्र मागले, ते देत नाही म्हणून मी कारण काही असेल म्हणून शोधायसाठी जरा प्रयत्न केल्यावर मला कळलं की या जमिनीवर कर्ज आहे पस्तीस लाख रुपये सिंधुदुर्ग बँकेचं. त्यामुळे ते मला त्यांचं कर्ज फेडल्याशिवाय मला एन ओ सी भेटणार नाही त्यांना आणि मला काहीतरी जागा ती नावावर करून देणार नाही, असं हे सगळं झालं. आणि आता ते अक्षय जडिये हा माणूस आता माझ्यावर दाड दांडगाई करतात आणि मला इथून मला आणि माझ्या बायका मुलांना इकडून हाकलून लावण्याचा प्रयत्न करतात. तो खूप दादागिरी करतात, येऊन जाऊन शिव्यागाळ करतात. समोर माझ्या घराच्या समोर गडगा बांधलेला, आणि त्याच्यानंतर त्यांच्यानी गडगा बांधून माझ्या गाडीला टोचन व्हॅन या गाडीला माझ्या त्यांच्यानी आग लावली एकदा. मी त्याची कंप्लेंट पोलीस स्टेशनमध्ये केली, एन सी केली. त्याच्यानंतर त्यांच्यानी ते पोलिसांनी काय ते दखल घेतली नाही, फक्त एन सी वगैरे लिहून घेतली. त्याच्यानंतर परत एकदा त्यांनी गुंड घेऊन आला, तर दहा बा आठ दहा माणसं घेऊन आला आणि येऊ तुम्हाला घरात माणसं दिसणार नाही, हे घरात मारून टाकेन वगैरे अशी खूप धमकी दिली त्यांनी मला. त्याच्यानंतर ती धमकी दिल्यावर तरी पण मी पोलीस स्टेशनात जाऊन सांगितले, ती एन सी मी दिली. अशा मी चार ते पाच एन सी दिल्या पोलीस स्टेशनमध्ये, पोलीस काय दखल घेत नाही. त्या दिवशी रात्री, परवाच्या दिवशी रात्री दहा साडे दहा वाजता ते आले. त्यांच्यानी येऊ येऊन इथे डायरेक्ट येऊन आम्हाला मारहाण केली आणि माझ्या गाड्या वगैरे फोडून टाकल्या. माझ्या गाड्यांचा वगैरे सगळा सत्यानाश लावला आहे आणि पूर्ण त्या ह्याच्याबद्दल मला न्याय मिळावा ही मी विनंती करतो.
माझ्यामुळे माझ्या भावाने आणि शाळा सोडली. आम्ही गरीब ह्याच्या परिस्थितीतून वरती आलोय. आमच्या पप्पांना एवढं काय कामाचं वगैरे जमत नव्हतं, तरी माझ्या भावाने सगळं माझ्यासाठी म्हणून शाळा सोडली आणि मला इथपर्यंत शिकवलं. आता मी पोलीस भरती करते तर आणि पोलीस भरती जवळ आली म्हणून माझा हे सगळं करून टाकलं. आता मी कशी पोलीस भरती करू, कसं मी पुढे जाऊ आता? ह्याच्यासाठी मला न्याय हवा आहे, मला न्याय भेटला पाहिजे.
घेतले काय घेतले डॉक्टर पोलीस भरतीमध्ये घेत घेतील.
तू करता पहिल्यापासून पहिले पण.
बहिणीसाठी भावाने शिक्षण सोडला हा आणि त्याका शिकवला आणि भरतीसाठी त्या ग्राउंड करी होता, तर ग्राउंड त्याचा अप अपुरा राहिला. आता आता त्यांनी ग्राउंड कसा करूचा आणि काय करूचा? बारावी शिकून काय फायदो झालो त्याचो? हा हे भरून दितले काय त्याका त्याचं आयुष्य? बारावी शिकलेल्याचो काहीतरी जरा तरी फायदो होऊ ना. आयुष्यभर आम्ही कष्ट केला कशासाठी? मुलांसाठी. मग आता मुलांनी काहीतरी होऊ गया म्हणून त्यांका ह्या करतो तर ही लोक अशी आमका सतवतात. मग त्याच्यासाठी आम्ही काय करूचा? आमका न्याय गावतलो काय नाही ह्या बघा.
त्यावेळी त्या अनोळखी व्यक्तींनी चव्हाण यांच्या घराच्या पत्र्यावर मोठे दगड मारून घराचे पत्रे फोडून नुकसान केलं. घराच्या बाहेर चव्हाण यांनी उभी केलेली टाटा सफारी कार, इतर वाहनांवर दगड मारून त्यांच्या काचा फोडून तसेच बोनेटवर दगड मारून नुकसान केलं. चव्हाण कुटुंबियांनी आरडाओरड केल्यानंतर ते सर्वजण राखाडी रंगाची इनोव्हा कार आणि पांढऱ्या रंगाच्या चारचाकीतून वाहनातून निघून गेले. चव्हाण यांनी पोलिसांना फोन करून घटना सांगितली. पोलीस तिथं आल्यानंतर चव्हाण कुटुंबियांना कुडाळ येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या मारहाणी प्रकरणी अक्षय जडे याच्यासह आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी त्या कुटुंबियांची भेट घेतली आणि धीर दिलाय.
पिंगुळी धुरीटेम नगरमधील विजय चव्हाण आणि त्यांच्या कुटुंबियांवरती जो प्राणघातक हल्ला झाला त्या हल्ल्याच्या अनुषंगाने आज आम्ही त्या पीडित कुटुंबियांना भेटलो आहोत. त्या ठिकाणी जी काही वाहनांची तोडफोड झाली, जखमी ज्या त्यांच्या कुटुंबियांच्या व्यक्ती आहेत त्या सर्वांची आम्ही विचारपूस केली. त्या कुटुंबियांच्या पाठीशी मनसे पक्ष खंबीरपणे उभा आहे असं त्यांना आश्वासित करून त्या सर्व प्रकरणाची माहिती घेण्यासाठी आता आम्ही कुडाळचे अ, पोलीस अ, निरीक्षक यांची भेट घेतली आणि त्यांना एक निवेदन दिलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही अ, जे काही नुकसान झालं आहे, जी काही त्यांना त्या अ, कुटुंबीय जखमी झाले आहेत त्याची सर्व माहिती देऊन त्या सर्वांमध्ये तीनशे सात म्हणजे आताच एकशे नऊ सेक्शन ह्या सर्व आरोपींवर लावावे आणि ह्या आरोपींचा जो मुख्य सूत्रधार आहे भूमाफिया, त्या भूमाफियाला पण ह्यामध्ये आरोपी करावे अशी आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. ऑन कॅमेरा त्या कुटुंबियांनी त्या सर्व व्यक्तींची नावं सुद्धा कॅमेऱ्यासमोर आमच्या घेतलेली आहेत आणि त्या ठिकाणी त्यांना आज अ, न्याय द्यायला आज कुठलाही राजकीय पक्ष त्या ठिकाणी उभा राहिला नाही, पण सर्वप्रथम मनसेने त्या कुटुंबाला, भयभीत झालेल्या कुटुंबाला धीर दिलेला आहे आणि शेवटपर्यंत आम्ही त्या कुटुंबियाला न्याय या ठिकाणी देणार आहोत. खरोखर अतिशय निर्घृणपणे मारहाण झाली. त्या एक आमच्या महिला ताईचा हात फ्रॅक्चर झालेला आहे. ती महिला कुटुंबीय आहे, तिच्या डोक्याला टाके पडलेले आहेत, मुक्कामार झालेला आहे. एक दोन्ही त्यांच्या ज्या चारचाकी गाड्या आहेत त्यांची तोडफोड झालेली आहे. याआधी त्या गाड्या जाळण्याचा देखील प्रयत्न झाला, त्याविषयी ते कुटुंबियांनी या ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु आज त्या कुटुंबाला खरोखर न्याय द्यायची न्यायाची गरज आहे. त्या भयभीत कुटुंबाच्या पाठीमागे आम्ही सदैव राहणार आहोत आणि जी काही ही घटना घडलेली आहे त्याचा पूर्णपणे त्याचा पाठपुरावा करून आम्ही या संबंधित कुटुंबाला न्याय देणार आहोत. या निवेदनाच्या अनुषंगाने पोलिसांनी जर कारवाई नाही केली किंवा कुठल्याही गोष्टीची कसुराई बाळगली तर कुडाळमधील सर्व राजकीय पक्ष, सामाजिक संस्था आणि सामाजिक कार्यकर्ते यांना एकत्रित करून कुडाळ पोलीस स्टेशनला आम्ही मोर्चा आणणार आहोत. कारण ही प्रवृत्ती वाईट आहे, ह्या प्रवृत्तीला आज ठेचण्याची गरज आहे.